नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. हल्ली काही भाज्या जरी वर्षभर मिळत असल्या ना तरी या थंडीच्या दिवसांमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये जी चव आणि अरोमा असतो ना ती वर्षभर मिळणाऱ्या भाज्यांना नसते. अशीच एक भाजी म्हणजे गावरान पावट्याच्या शेंगा. या पावट्याच्या शेंगांची भाजी आणि भात करण्यासाठी हिवाळ्याची वर्षभर वाट पाहावी लागते. याच पावट्याची कमीत कमी साहित्यात चवदार चविष्ट रस्सा भाजी कशी करायची तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. रंगतदार, झणझणीत, चमचमीत, रबरबीत, लथपथीत गावरान पावट्याची रस्सा भाजी. झणझणीत, चमचमीत, रबरबीत पावट्याची रस्सा भाजी करण्यासाठी इथे आपल्याला पाव किलो पावट्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. आता आपण रस्सा भाजीसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. हे पहा, रस्सा भाजीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. हे पहा, वाटण्यासाठी आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, मूठभर कोथिंबीरीचे देठ, मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप आणि अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. दोन तिखट हिरव्या मिरच्या सुद्धा घ्यायच्या. ओलं आणि सुकं असं दोन्ही खोबरं वापरायचं. ओल्या खोबऱ्यानं चव खूप छान येते आणि पावटा पचायला हलका जातो आणि सुक्या खोबऱ्यानं भाजीला तेल छान सुटतं. आणि कोथिंबीरीऐवजी कोथिंबीरीचे देठ घ्यायचे, त्यानं भाजीला खूप छान चव येते. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस घालायचे आहेत. पाव चमचा मीठही घालायचे आणि पाणी न घालता सुरुवातीला आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर गरज पडलीच तर अगदी पाववाटी पाणी घालून आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. अगोदरच खूप पाणी घातलं ना तर मग आपले हे सगळे जिन्नस व्यवस्थित बारीक होत नाहीत. हे पहा, मी सुरुवातीला थोडंसं फिरून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालून हे सगळे जिन्नस बारीक करून घेतलेत, म्हणजे आपल्या रस्सा भाजीसाठीचं वाटण तयार झालं आहे. आता आपल्याला एक जाडबुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि यानंतर आपण तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीचा एक मिनिट आपल्याला हे वाटण मोठ्या आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे आणि नंतर मात्र मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला गोळा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, अगदी चार पाच मिनिटांमध्येच आपलं वाटण गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. वाटणाचा रंगही बदलला आहे आणि तेलही सोडायला सुरुवात केली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा आपला घरचा मसाला, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. गोडा मसाला नक्की वापरायचा, यामुळे खूप छान आणि वेगळी चव येते. आणि जर तुमच्याकडे गोडा मसाला उपलब्ध नसेल तर याऐवजी तुम्ही धने जिरे पावडर वापरू शकता किंवा वाटणामध्येच धने जिरे वापरू शकता. आणि घरचा मसाला उपलब्ध नसेल तर त्यावेळी तुम्ही विकतचा कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता.
हे पहा, आपलं वाटण गोळा झालं आहे, तेलही सोडायला सुरुवात केलेली आहे आणि वाटणाला रंगही छान आला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेले पावट्याचे दाणे घालायचे आहेत आणि हे पावट्याचे दाणे आपल्याला या वाटणाबरोबर मध्यम आचेवर एकसारखे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होईपर्यंत परतत राहायचे आहेत. आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं ना त्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि ते भांडं विसरून ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कढईवर झाकण ठेवायचे आणि या झाकणामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचे आणि मंद आचेवर दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे दहा मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स तर होतातच, शिवाय भाजीला चवही छान येते. हे पहा, दहा मिनिटांनंतर आपल्या पाण्यानं चांगली वाफ धरलेली आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एरवी आपण रस्सा भाजी करताना भाजी शिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतो, परंतु आज आपण इथे वेगळं असं पाणी गरम करणार नाही आहोत. झाकण ठेवून झाकणामध्येच पाणी गरम करणार आहोत. असं केल्यानं पावट्याचा आणि वाटणाचा सगळा अर्क पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित हळूहळू उतरतो, भाजी छान शिजते आणि चवही छान येते. हे पहा, पाणी मिक्स करता करता आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. दोन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण वाटणामध्ये देखील पाव चमचा मिठाचा वापर केला आहे, हे लक्षात ठेवूनच आपल्याला आत्ता मिठाचा वापर करायचा आहे. या गावरान पावट्याला स्वतःची अशी खास वेगळी छान चव असते, म्हणून या भाजीमध्ये खूप सारे मसाले मिक्स करायचे नाही. खूप सारे गरम मसाले किंवा इतर सुवासिक मसाले वापरले ना तर या रस्सा भाजीला पावट्याची चव राहणार नाही, अरोमा राहणार नाही, सगळा मसाल्यांचाच अरोमा येईल. आता कढईमध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचे. अशा प्रकारे चमचा ठेवून झाकण ठेवलं ना तर कढईला थोडीशी फट राहते आणि आपल्या भाजीला तर्री छान येते. झाकणामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि मंद आचेवर दरदरून दहा मिनिटं वाफ काढायची. अशा प्रकारे मंद आचेवर दहा मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपला पावटा काय अजून पूर्णपणे शिजलेला नाही. या दहा मिनिटांमध्ये झाकणातील पाण्याची वाफ तयार होऊन कढईमध्ये पडत राहील आणि पावटा सावकाशपणे शिजत राहील. त्यामुळे पावटा शिजत असताना भाजी खूप घट्ट होणार नाही. हे पहा, दहा ते बारा मिनिटांनंतर झाकणातलं सगळं पाणी वाफेद्वारे कढईमध्ये पडलेले, अगदी एक दोन चमचेच पाणी उरले. त्यामुळे आपली भाजी खूप सुकी नाही झाली, अगदी आपल्याला जशी हवी आहे ना लथपथीत झाली, म्हणजे मी म्हटलं ना तशी रबरबीत. आणि भाजीला तर्री पण पहा कशी आली, कारण आपण चमचा कढईमध्ये ठेवला होता, कढईला थोडीशी फट ठेवली होती. शिवाय पावटा देखील अगदी पूर्णपणे शिजला आणि भाजीचा दरवळ घरभर काय पसरतोय तुम्हाला सांगू. आपली झणझणीत चमचमीत रबरबीत लथपथीत पावट्याची रस्सा भाजी तयार झाली. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची. गॅस बंद करायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटांनंतर आपल्याला ही भाजी सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची.
अशा प्रकारे कोणताही पदार्थ तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपण झाकण ठेवून दहा मिनिटांनी सर्व केला ना तर तो पदार्थ अगदी व्यवस्थित मिळतो, त्याला टेक्स्चर छान येतं, रंग छान येतो, सगळा पदार्थ मिळून येतो. पाहताय ना तुम्ही, आपली पावट्याची रस्सा भाजी खूप घट्टसुद्धा झालेली नाही आणि खूप अगदी पातळसुद्धा झालेली नाही आहे, व्यवस्थित मिळून आली आहे. यालाच म्हणतात रबरबीत लथपथीत रस्सा भाजी. आणि रंग पण पहा किती मस्त आलाय, अगदी लाल चुटूकसुद्धा नाही आहे आणि काळपट चॉकलेटीसुद्धा नाही आहे, बरोबर अगदी परफेक्ट जसा आपल्याला हवा आहे तसा रंग आलाय. भाजी पाहून नक्कीच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असणार, अगदी माझ्याप्रमाणे. पण आज अगदी सावकाशपणे वेळात वेळ काढून ही पावट्याची रस्सा भाजी तयार केली आहे, ती सुद्धा अगदी कमीत कमी साहित्याचा वापर करून. म्हणजे वाटणामध्ये आपण काही खूप सारे आणि महागडे जिन्नस वापरले नाहीत, म्हणून तर आपल्या भाजीला रंग, चव आणि टेक्स्चर इतकं छान आलेलं आहे. ही पावट्याची भाजी कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन अगदी लगेचच तयार झाली असती, परंतु ती भाजी मग अशी चवदार रंगतदार झाली नसती. तसं पाहायला गेलं तर पावटा हल्ली जवळपास वर्षभर मिळतो, परंतु या हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये जो पावटा येतो ना तशी चव आणि अरोमा त्या पावट्याला नसते जी आत्ता हिवाळ्याची असते. तसंच हरभऱ्याच्या पानांच्या कोवळ्या भाजीचं सुद्धा, ही भाजीसुद्धा वर्षभरातून फक्त एकदाच मिळते, ती सुद्धा महिना दीड महिन्यांसाठीच. या गावरान हरभऱ्याच्या कोवळ्या पानांच्या भाज्यांच्या दोन रेसिपी आपण पाहिल्यात. एक म्हणजे हरभऱ्याच्या कोवळ्या पानांचं गरगटं म्हणजे पातळ भाजी आणि हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची सुकी भाजी. या दोन्ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली त्या जरूर पहा. आणि तुम्हीसुद्धा हा हिवाळा संपायच्या आत एकदा तरी अशा प्रकारे पावट्याची रस्सा भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.